नमस्कार, मी कविता पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आम्ही खानदेशी या आपल्या चॅनलवर. चला तर मग आता नवरात्र चालू आहे आणि नवरात्रामध्ये न्याहारी करत नाही असं कोण म्हटलं. करूया आपण एक नव नवीन नाश्त्याची रेसिपी. कुकरच्या शिट्या काढून घेतल्या चार, मस्त दोन बटाटे उकळून घेतलेले होते, साल काढून त्याला छान चिरून घ्यायचं मस्त. आणि मी इथं तवा घेतला लोखंडी, त्याच्यावर दोन चमचे तूप टाकलं आणि थोडेसे शेंगदाणे मस्त तुपात परतून नाही घ्यायचे, छान खरपूस झाले की साईडला काढून घ्यायचे. आणि उरलेल्याच तुपामध्ये आपण थोडंसं जिरं, हिरवी मिरची टाकायची, छान कापलेला बटाटा टाकायचा, मस्त परतून घ्यायचा छान. त्याच्यामध्ये परतून झाल्यावर थोडंसं चिली फ्लेक्स, वरतून किसलेलं आलं आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही कोथिंबीर टाकू शकता, आमच्याकडे कोथिंबीर खात नाही उपवासाला. आणि मस्त परतून झालं की तळलेले शेंगदाणे टाकायचे, छान गरमागरम नाश्ता तयार. घ्या मग खाऊन नाश्ता. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका.